हा व्हिडिओ ड्रायव्हर मित्रांसाठी आहे. ड्रायव्हर सर्वांच्या घरी ड्रायव्हर आहेत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलोय. बराच वेळ झाला. लाईव्ह यासाठी आलोय की आपले जे ड्रायव्हर मित्र आहेत आणि त्यांच्यासाठी एक कायदा आला आहे आणि त्या कायद्यामुळे सगळी गडबड झाले. तो कायदा त्या कायद्याचं नाव मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे माहिती आहे, हिट अँड रन कायदा. आणि जे कोणी ड्रायव्हर मंडळी मित्र असतील त्यांनी नक्की शेअर करा ती व्हिडिओ. प्रत्येकाच्या घरी ड्रायव्हर आहेत. अगदी आई, आपले काका, दादा, पप्पा, मामा, भाचा सगळेजण ड्रायव्हर आहेत आणि प्रत्येकाच्या परिवारामध्ये ड्रायव्हर आहे. आणि त्याच्यासाठी सरकारने एक कायदा काढला. अचानक सरकारला काय जाग आली, तो ड्रायव्हरांच्या जीवाला किंवा ड्रायव्हरांच्या पोटावर लात मारायला निघाले. तर तो कायदा असा होता बघा, त्यांनी सुरुवात अशी केली की बेफिकीर वाहने चालवून अपघात आणि त्यामुळे होणारी जीवितहानी टाळण्यासाठी कायद्याची दुरुस्ती, म्हणजे जो पहिला कायदा होता त्याच्यासाठी. तर त्या कायद्यातला पहिला नियम असा होता, अपघातानंतर पोलिसांना किंवा प्रशासनाला न कळवता पळून गेल्यास कठोर शिक्षा. खाली मी पोल दिला आहे. मी जी व्हिडिओ करतोय ही जर तुम्हाला पटत असेल, लाईव्ह करतोय ते जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही नक्की सांगा, कारण माझे मित्रसुद्धा खूप ड्रायव्हर आहेत, माझ्या घरातले सुद्धा मंडळी ड्रायव्हर आहेत आणि त्यांच्यावरती जर आपल्या ह्या कायद्यामुळे जर आच येणार असेल किंवा त्यांना त्यांचा जीव धोक्यात जाऊ शकतो ह्या कायद्यामुळे, तर त्याच्यासाठी हा जनजागृती म्हणून व्हिडिओ आहे. तर त्यांनी संप का केला आहे हे त्यांना समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे, हा लाईव्ह आहे. तर दुसरा त्यांचा कायदा असा आहे, ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाला, अपघातानंतर ड्रायव्हर पळून गेला तर 10 वर्षाचा कारावास आणि 7 लाखाचा दंड. नमस्कार सगळ्यांना. 22 मंडळी आपल्याला लाईव्हमध्ये आहेत, तर सगळ्यांनी लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा शेअर करा. मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती ह्याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ अपलोड केला आहे. विषय असा होता की जे ड्रायव्हर मंडळी आहेत ते सगळे आपल्या घरातले कोण ना कोणतरी परिवारातले आहेत आणि ड्रायव्हर हा आपल्या भारत देशाचा कणा आहे. कारण दळणवळणासाठी खूप मोठे मोठे टेम्पो असतात आणि त्या टेम्पोवरती ड्रायव्हर मंडळी असतात, त्यांच्याशिवाय त्या टेम्पो चालू नाही शकत. आणि मग त्या सगळ्या ड्रायव्हर मंडळींच्या पोटावर पाय मारण्यासाठी हा कायदा आहे. चला, जेन्युन मानू शकतो की चला एखाद्या ड्रायव्हरनी स्वतःहून ठोकली आणि जर काय अपघात घडला तर त्याची चुकी आहे. पण एखाद्या गाडीसमोर कोणी माणूस येतो, कोणी बाईकवाले न गाड्या बघता आडमतडम गाड्या चालवतात आणि मग त्यांचा ॲक्सिडेंट होतो. अशा वेळेला ड्रायव्हरची चुकी धरली जाते. ड्रायव्हर हे सगळेच आहेत, मोटर बाईक चालवणारा आहे, टेम्पो चालवणारा आहे, बस चालवणारा आहे, सगळ्यांना हा नियम लागू आहे. पण ह्या नियमामध्ये तरतूद होऊ शकते, कारण त्याच्यामुळे एखाद्याचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं, असा हा कायदा काढलेला आहे. तर मित्रांनो, तिसरा नियम असा आहे, अपघात झाला आणि ड्रायव्हरने पोलिसांना कळवलं, जखमींची मदत केली तर दंडासह 5 वर्षाचा कारावास. म्हणजे समजा एखाद्याकडून एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, चुकून झाला आणि तो त्याची चुकी नसताना सुद्धा त्याने पोलिसांना कळवला आणि पोलीस आले तिथे, तर चुकी ही ड्रायव्हरचीच निघणार. आणि हा 3 नंबरचा जो कायदा आहे त्याच्यामुळे संपूर्ण वाट लागलेली आहे. तो जर कायदा तिसरा नंबरचा जर कायदा नसेल तर ड्रायव्हरांना खूप सेक्युअर होऊ शकतात. कारण मान्य आहे, भर वेगाने गाड्या जातात, खूप स्पीडमध्ये चालवतात, पण 100मधले 5 ते 6 ड्रायव्हर असे असू शकतात जे दारू पिऊन गाडी चालवतात किंवा ते अनावधानाने ॲक्सिडेंट करतात. पण 100तले 100 ड्रायव्हर असे असू शकत नाहीत जे स्वतःहून गाड्या ठोकतात आणि कोणालाही दुखापत करतात. तर त्याच्यामुळे हा कायदा कुठेतरी चुकीचा वाटतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर ही व्हिडिओ जर बरोबर वाटत असेल तर नक्की जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना नक्की कायद्याबद्दल माहिती कळू द्या. मी व्हिडिओ बनवलेली आहे यूट्यूबवरती, वोटिंगसुद्धा करा. तर चौथा कायदा असा आहे, आधी जामीनपात्र गुन्हा, हां, आणि आत्ता अजामीनपात्र गुन्हा, हा काय चौथा मला काय ते समजलं नाही. पण हे जे 3 प्रकारचे जे त्यांनी गुन्हे दाखवले आहेत आणि कायदे बनवलेले आहेत हे कुठेतरी चुकीचं वाटतात. त्याच्यामुळे आपल्याला त्या कायद्यांमध्ये बदल व्हायला पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरी ड्रायव्हर मंडळी आहेत, तुमच्या घरी सुद्धा आहेत, सगळ्यांच्याच घरी ड्रायव्हर मंडळी आहेत. आपण स्वतः सुद्धा बाईक चालवतो म्हणजे आपण ड्रायव्हर झालो. आपल्या घरचा दादा, मामा, काका, दूरचा रिश्तेदार, लांबचा रिश्तेदार कोणी असेल ते सगळेजण ड्रायव्हर चालवतात, गाड्या चालवतात. मग अशा वेळेला समजा एखाद्या माणसाकडून एखाद्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात ड्रायव्हरची चुकी नसेल तर मग काय करणार? 30 जण लाईव्हला आहेत, याच्यापैकी सगळ्यांनी मला उत्तर द्या की किंवा सांगा की तुम्हाला हा कायदा पटलाय का? जर हा कायदा पटला असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये खरंच सांगा, जेन्युन म्हणजे की खरंच की बाबा हा कायदा बरोबर आहे म्हणून. कारण माझ्या घरी आमचा दादा, आमचे काका सगळेच जण गाड्या चालवतात, आपण स्वतः सुद्धा बाईक चालवतो. मग अशा वेळेला हा कायदा आपल्याला लागू होऊ शकतो का? हो, होऊ शकतो, कारण ह्या कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे. आता बघा, डग्गू सरकार बदललं पाहिजे, बरोबर आहे दादा तुमचं, पण सरकार जे काम करतोय डुग्गू हे बरोबर नाही. कारण आता मला सांगा, विषय एवढ्या देशात समस्या आहेत, एवढ्या महाराष्ट्रात समस्या आहेत की ड्रायव्हिंगच्या कायद्यावरच तुमचं येऊन कसं काय अडलं? जर तुम्हाला पटत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. बाकी समस्या आहेत देशात किंवा आपल्या महाराष्ट्रात खूप साऱ्या गोष्टी चाललेल्या आहेत, तर ड्रायव्हरांच्याच पोटावरती पाय का मारायला ह्यांना सुचलं? का निवडणुका येतात म्हणून किंवा त्यांचा फायदा असेल म्हणून? तर असं होत नाही. कारण भारत देशामध्ये ड्रायव्हर हा महत्त्वाचा भाग आहे, जो आपल्याला दळणवळणासाठी किंवा आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये ड्रायव्हर उपयोगाचा येतो. आता मला सांगा, जेव्हा कोरोनाचा काळ आला तेव्हा ड्रायव्हरच होते जे गाड्या घेऊन लांब लांबपर्यंत जात होते, ॲम्ब्युलन्स घेऊन लोकांना नवीन नवीन हॉस्पिटलमध्ये, लांब लांबच्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करत होते. मग अशा वेळेला जर ड्रायव्हर लोकांनी स्ट्राईक केली असती तर काय केलं असतं सरकारने? तर त्याच्यामुळे आम्ही सरकारच्या विरोधात नाही, पण आम्ही नियमाच्या किंवा कायद्याच्या विरोधात जो बनवलेला आहे तो चुकीचा आहे हे सांगण्यासाठी आम्ही म्हणजे आम्हाला वाटलं म्हणून आम्ही व्हिडिओ केली. कारण जेव्हा जेव्हा ह्या गोष्टी घडत असतात तेव्हा कोणी बोलत नाही. आता ड्रायव्हरांनी संप केलं, का नाही करू त्यांनी? प्रत्येक कोणाच्या विरोधात काही गोष्टी घडल्या तर ते लोक संप करतातच. आता तुम्ही जर एखाद्याच्या पोटावर पाय मारणार असाल किंवा एखाद्याच्या पोटावर लात मारणार असाल तर त्यांनी संप करणं भागच आहे, म्हणून त्यांनी संप केले. आणि त्याचे पडसाद असे उमटले की पेट्रोल पंपांवरती पेट्रोल नाही, लोकांची पेट्रोलसाठी भांडणं होत आहेत. आजच्या ज्या व्हिडिओ मी बघितला त्याच्यावरती पेट्रोलसाठी लोकांची भांडणं होत होते अक्षरशः. आता साधारण लोक बरोबर आहे, म्हणजे सगळ्यांना पटतंय हा विषय. तर पेट्रोल पंपांवरती भांडणं, पेट्रोलसाठी भांडणं होत होते. आणि मी जेव्हा सकाळी पेट्रोल भरायला गेलो तेव्हा सुद्धा मी पाहिलं की बाबा पेट्रोलसाठी एवढ्या लांबच्या लांबच्या रांगा लागल्या. तर प्रॉब्लेम कुठं आहे? प्रॉब्लेम टेम्पोवाल्यांचा नाही, प्रॉब्लेम ड्रायव्हरांचा नाही, तर प्रॉब्लेम ज्यांनी हा कायदा बनवला किंवा ज्या कायद्यात त्यांनी बदल केला त्यांचा आहे. कारण देशातल्या समस्या किंवा महाराष्ट्रातल्या ज्या गोष्टी समस्या आहेत त्या सोडून हे भलतीकडेच चालले. काय गरज नव्हती, ड्रायव्हरांचा विषयच नव्हता किंवा ड्रायव्हरांच्या काही बातम्याच नव्हत्या की जेणेकरून ड्रायव्हरांचा कायदा बदलला पाहिजे किंवा ड्रायव्हर लोकांच्या कायद्यात बदल केला पाहिजे, असं काहीच नव्हतं. तरीसुद्धा लोक म्हणजे जे सरकार आहे किंवा ज्यांनी जे कायद्यामध्ये काम करतात त्यांनी उगाचच आपल्या म्हणजे ड्रायव्हर लोकांच्या पोटावरती लात मारण्यासाठी हा नियम केला की बेफिकीर वाहने चालवून अपघात आणि त्यामुळे होणारी जीवितहानी टाळण्यासाठी कायद्याची दुरुस्ती. अरे बेफिकीर जे चालवतात त्यांना करा ना तुम्ही कायदा कडक. जो बेफिकीर आहे, जो दारू पिऊन गाडी चालवतोय, जो नशा करून गाडी चालवतोय त्याला तुम्ही पकडा आणि तो जर भेटेल त्याला तुम्ही मारा किंवा त्याच्या संदर्भात सक्ती करा, जे कायदे लागू होतील ते लावा. पण तुम्ही जो अनावधानाने किंवा ज्याच्या गाडीच्या आडवा कोणतरी येतोय आणि त्याच्याकडून जो अपघात होतोय तो चुकीचा ठरू शकत नाही, तो बरोबर आहे. तो त्याच्या रस्त्याने जात होता आणि त्याच्या आडवा दुसरा आला, तर अशा गोष्टी झाल्यात. कारण आता मांजर आडवं यायला आणि गाडी आडवी यायला एकत्र झालंय, त्याच्यामुळे सरकारने जरा लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टींकडं. विषय खूप भरपूर आहेत महाराष्ट्रात, बघण्यासारखे विषय भरपूर आहेत. लोकांना सरकार बदला किंवा सामाजिक गोष्टींकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. सरकार कोणाचं असो, मला राजकारणात इंटरेस्ट नाही, पण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बदलल्या गेल्या पाहिजेत. कारण राजकारणात आपण म्हणतो आपल्याला इंटरेस्ट नाही, पण जेव्हा आपण मतदान करतो तेव्हा ते निवडून येतात. आता तुम्ही बघू शकता, आपण ज्या लोकांनी भाजप शिवसेनाला मतदान केलेलं त्यांचं काय झालं, त्याच्यानंतरला परत ती लोकं एकत्र आली. परत हे म्हणजे सामान्य कार्यकर्त्याचं शेवटी नुकसानच आहे हो. म्हणजे तुम्ही किती पण मोठे पुढाऱ्यांचे झेंडे मिरवा, शेवटी आपण सामान्य कार्यकर्ता तो कार्यकर्ताच राहणार. आपण आपली प्रगती कधीच होणार नाही. यांचे डबोले भरलेले आहेत. त्याच्यामुळे ड्रायव्हर समजा आता एक ड्रायव्हर आहे, त्याला ड्रायव्हर लोकांना किती पगार असतो साधारण तुम्हाला माहिती आहे का? जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, ड्रायव्हर लोकांना किती पगार असतो, हा माझा प्रश्न आहे. आणि जर तो पगार त्याच्या कुटुंबाला पुरत असेल आणि त्याला जर लाखोनी पगार असेल तर तो त्याच्या कुटुंबाचं चांगल्या प्रकारे पालनपोषण करू शकतो. त्याला ड्रायव्हरची नोकरी करायची गरज का पडली, हा मुळात प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट जर ड्रायव्हरच्या पोटावर पाय मारत असाल तर ते चुकीचं आहे. माझ्या मते जो माझा मित्र होता त्याला 15,000 रुपये पगार होता आणि समजा जर एखाद्या ड्रायव्हरला पोलिसांनी पकडला आणि त्याला समजा किती लाखाचा 5 वर्षाचा कारावास आणि दंड जर लावला तर मला सांगा, 5 वर्ष त्याचं आयुष्य खराब झालं आणि दंड त्याला जे पैसे भरायला लागतील, त्याची जी वर्षाची कमाई असेल, महिन्याची कमाई असेल, त्याच्या पोटापाण्यातनं जे पैसे कमवले असतील ते तुम्ही लुटायला निघालात का? हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मान्य आहे, ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात. माझासुद्धा झालेला होता, मलासुद्धा ठोकला होता भरधाव फोर व्हीलरवाल्याने, ठोकून निघून गेला होता. पण अशा वेळेला तिथं सामग्री, तिथं लक्ष ठेवायला कोणच नाही. हायवेला एवढे लोक फास्ट गाड्या चालवतात, तुम्ही काहीतरी यंत्रणा बनवा जेणेकरून लक्ष राहील तुमचं. कोण सुद्धा नाही हायवेला. मला मागच्या बाईकवाल्याने उचलला, साईडला ठेवला, फोर व्हीलरवाला निघून गेला. म्हणजे असं जे ड्रायव्हर चुकीचे आहेत, काही ड्रायव्हर चुकीचे आहेत, पण सगळ्या ड्रायव्हरांना आपण दोष नाही ना देऊ शकत. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ केला आणि मला असं वाटलं की माझ्या घरी सुद्धा ड्रायव्हर आहेत, त्याच्यामुळे मी आपला चॅनल आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी लाईव्हला आलो. तुम्ही लाईव्हला आलात, थांबलात आणि व्हिडिओ मनापासून ऐकलेत, आपला विषय समजून घेतलात, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आत्ताच 6-7 वोट आले, त्याच्यापैकी सबस्क्राईब करतो म्हणून वोटिंगसुद्धा आलं आहे. आपले आता 12,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि 13,000च्या वाटेवरती आहोत आपण. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा कायदे वाचून दाखवतो. अपघातानंतर पोलिसांना किंवा प्रशासनाला न कळवता पळून गेल्यास कठोर शिक्षा होते. 2 नंबरचा, ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाला तर ड्रायव्हर पळून गेल्यास 10 वर्षाचा कारावास आणि 7 लाखाचा दंड. अपघात झाला आणि पोलिसांना कळवले, हा विषय महत्त्वाचा आहे, कारण अपघात झाला आणि त्याने स्वतःहून पोलिसांना कळवलं की साहेब असं असं झालंय, जरा लगेचच्या लगेच इथे जागेवरती या, असा असा प्रॉब्लेम झालाय, माझ्या हातून चुकून एक माणूस माझ्या गाडीच्या समोर एक माणूस आडवा आला आणि माझ्या गाडीचा त्याला धक्का लागला आणि त्याच्या चुकीमुळे ॲक्सिडेंट झाला, तर तुम्ही लगेचच्या लगेच या. अशा वेळेस सुद्धा त्याला दंडासह 5 वर्षाचा कारावास. म्हणजे ह्या नियमात काहीतरी गडबड आहे. अपघात झाला आणि ड्रायव्हरने पोलिसांना कळवले, म्हणजे ड्रायव्हर आहे त्याने पोलिसांना कळवले आणि जखमीची मदत केली तरी पण त्याला दंड लावणार आणि 5 वर्षाचा कारावास. 2 नंबरचा ठीक आहे, ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाला, अपघातानंतर ड्रायव्हर पळून गेला तर त्याला 10 वर्षाचा कारावास, ठीक आहे, म्हणजे ड्रायव्हरने थांबलं पाहिजे, त्याची मदत केली पाहिजे, इथपर्यंत ठीक आहे. पण त्याला कारावासला केला तर तो त्याचं आयुष्य बर्बाद झालं, त्याच्या फॅमिलीमध्ये त्याचे आई वडील, मुलं, बहीण सगळीजणं असतात आणि त्याच्यामुळे खूप काही घडू शकतं, एखाद्याचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं, रस्त्यावर येऊ शकतो. 15,000 रुपये कमवणारा माणूस, महिन्याला रोजीरोटी कमवणारा माणूस एका क्षणात रस्त्यावर येऊ शकतो आणि गाडी चालवणं सोपं नाही बॉस, रिस्की आहे.
ज्याने हा कोणी नियम बनवलाय ना त्याने 6-6 तास गाडी चालवून दाखवावी, 6 ते 7 तास गाडी चालवून दाखवावी, जेणेकरून त्याची जी मेहनत आहे ती तुम्हाला कळेल की साला टेम्पोवाले किंवा बसवाले एवढ्या लांब लांब जातात, ते 6-7 तास गाड्या कशा चालवतात. ह्या जे कायदे बनवतात ना त्यांनी त्या प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेऊन मग त्या कायदे तज्ज्ञांच्या पट्टीत बसायला पाहिजे, तेव्हा कुठं तुमची प्रगती होईल. कारण ह्या महाराष्ट्रात खूप सारे प्रश्न आहेत जे तुम्हाला सोडवायचे नाही आहेत आणि त्याच्यानुसार सगळं चाललंय. आपण जो युवा जनरेशन आहे तो राजकारणाकडे अटळ नजरेने किंवा मनापासून बघत नाही. जर युवा पिढीने जर मनावर घेतलं तर ते कोणालाही पाडू शकतात. बरोबर आहे व्हिडिओ तुमचा. हो दादा, धन्यवाद. आतापर्यंत 8 वोट आलेत. सर्व मंडळींनी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपले प्रयत्न आहेत की अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन यायच्या, लोकांपर्यंत सामाजिक गोष्टींचं ज्ञान किंवा समाजात काय काय चाललंय याच्याबद्दल जाणीव करून देणं आणि जर आपल्या समाजाच्या विरोधात काय असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवणं किंवा आपल्या लोकांच्या बाजूने उभं राहणं हे आपलं काम आहे आणि तेच आपण करत असतो. तर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे रेड अँड हंट काहीतरी आहे त्या कायद्याचं नाव, जो हिट अँड रन कायदा, त्याच्याबद्दल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर ती जाऊन तुम्ही नक्की पहा. kokancha nanu YouTube चॅनलला भरभरून प्रेम द्या. तुमच्यासारख्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असू द्यात आणि आपण घेतलेले मुद्दे तुम्हाला जर पटत असतील तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. तुम्ही आपल्या चॅनलला जोडून राहिलात, थांबलात, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. प्रयत्न आहेत माझे की नवीन नवीन व्हिडिओ मला गावच्या व्हिडिओ कशा तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील याचे प्रयत्न आहेत. बाकी आपल्याला कोण कोण पाहतंय, कुठून पाहताय कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात हे सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून मला तुमच्याशी व्यवस्थितपणे कॉन्टॅक्ट करता येईल. आपलं एक रोजचं रेग्युलरचं बॉन्डिंग राहील आणि बोलता येईल तुमच्याशी. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 6 जण लाईव्हला आहेत आणि तुम्ही कुठून पाहताय आपल्याशी बोलायला तुम्ही नक्की सांगा. कुठून बोलताना दादा? नाशिक लालसगाव, राजेंद्र पलवे. नमस्कार दादा, जय शिवराय. तुम्हाला हा विषय पटला का? आणि जर पटला असेल तर नक्की कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. प्रत्येकाच्या घरी ड्रायव्हर आहेत, प्रत्येकाच्या घरी वडील आहेत, दादा आहे, भाऊ आहे, काका आहे, मामा आहेत आणि प्रत्येकाच्या परिवारातली माणसं ही ड्रायव्हिंग करत असतात. तर त्याच्यामुळे मला ह्या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवूसा वाटला आणि मी तो बनवला. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही नाशिकवरून बोलताय ना राजेंद्र पलवे? नमस्कार राजेंद्र पलवे दादा, तुम्ही लाईव्हला आलात, आपल्याशी बोललात, एक कमेंट करून तुमचं नाव आणि गाव सांगितलं त्याबद्दल धन्यवाद. तुमच्याकडे जर कोणी ड्रायव्हर असतील तर त्या सगळ्यांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ड्रायव्हर हा आपल्या भारत देशातला एक कणा आहे. कारण खूप लांबपर्यंत जातो ड्रायव्हर गाड्या घेऊन आणि अशा वेळेत त्याला खूप लांबपर्यंत ड्रायव्हिंग करावे लागते. पालवे गाव, राजेंद्र पालवे दादा, तुम्ही आपले व्हिडिओ पाहता का? जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं आपण आभारी आहोत, तुम्ही लाईव्हला आलात आणि कमेंट केलीत त्याबद्दल धन्यवाद. आत्तासुद्धा 9 लोक आपल्याला पाहतायत, तर त्या सगळ्यांनी कमेंट करा तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण. राजेंद्र पलवे दादा कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? तुमच्याकडे ड्रायव्हर वगैरे कोणी आहेत का मित्र? तर त्या सगळ्यांना आपले व्हिडिओ शेअर करा. आपण नवीन नवीन व्हिडिओ कायम घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती आणि आपल्याला कॉमेडी व्हिडिओ करायला आवडतात, तर मी कॉमेडी व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला आपल्या व्हिडिओचा आनंद घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 13,000 सबस्क्रायबरचा आपलं टार्गेट आहे आणि लवकरात लवकर ते आपण पूर्ण करू तुमच्या आशीर्वादाने. तर बराच वेळ झाला मगासपासून मी बोलतोय, तुम्ही सगळे वोटिंग करताय, माझं बोलणं ऐकून घेताय, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि आता मी लाईव्ह कट करतो, कारण 10 वाजून 7 मिनटं झालेले आहेत. 10:30ला मला निघायचं असतं. मी भारीत भारी 10:15 किंवा 10:20 लाईव्हला कनेक्ट राहू शकतो. तर तुम्ही आलात, बोललात आपल्याशी, त्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहे. आपले जे हे विषय आहेत ड्रायव्हिंगबद्दलचे किंवा ड्रायव्हर मित्रांबद्दलचे, हे खूप जवळचे आहेत, कारण माझा मित्रसुद्धा ड्रायव्हर आहे. आमच्या घरातले दादा आणि फॅमिलीतली माणसंसुद्धा ड्रायव्हिंग करतात, लांब लांबपर्यंत गाड्या घेऊन जातात. अशा वेळेस जर त्यांचं काय झालं आणि त्यांना हा नियम लागू झाला किंवा कायदा लागू झाला तर त्यांच्या कुटुंबाची वाट लागते, अख्खं कुटुंब रस्त्यावर येऊ शकतं. त्याच्यामुळे सरकारने किंवा शासनाने या कायद्यात बदल करून ड्रायव्हरांना फायदा होईल किंवा ड्रायव्हरांच्या बाजूने सुद्धा कायदा राहू शकेल असे कायद्यात तरतूद करावी आणि बदलावा कायदा. तर त्याबद्दल मित्रांनो तुम्ही आलात, आपलं लाईव्ह ऐकलं त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभारी आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.